मागील काही दिवसापासून ऊन चांगलीच तापत आहे. सकाळी 7 ते 8 वाजेपासून शरीराला चटके देणारी ही ऊन आहे. दरम्यान शनिवारी तर यंदाच्या एप्रिलमधील सर्वाधिक 45 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. या जीवघेण्या उन्हामुळे शहरातील अनेक मुख्य मार्ग व चौक दुपारच्या वेळी निर्मनुष्य झाले होते, तर काही ठिकाणी तुरळक वाहतूक दिसत होती. विदर्भातील उन्हाळा प्रचंड तापदायक असतो हे खरं आहे, कारण दरवर्षीच उन्हाची तीव्रता अनुभवली जात आहे. मात्र दरवर्षीच्या तुलनेत यंदा मात्र तापमान काही प्रमाणात जास्त आहे. शनिवारी सकाळपासूनच उन्हाची तीव्रता प्रचंड होती. त्याचा परिणाम शहरातील वाहतुकीवर सुद्धा दिसून आला. सकाळी 11 वाजेपासूनच अनेक मार्गावर इतर दिवसांच्या तुलनेत वाहतूक काही प्रमाणात कमी होती. दुपारी 2 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत तर अनेक मुख्य मार्ग व चौक निर्मनुष्य झाल्याप्रमाणे परिस्थिती होती. इतकेच नाही तर रात्री 9 वाजेपर्यंतही उन्हाच्या तपत्या झळा कायम होत्या. Vidarbha news bureau, Amravati.